यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
मी अशोक विनायक गायकवाड, राहणार तराळवाडी, पोस्ट तालुका पारनेर या ठिकाणी राहत असून माझा गेली 3 वर्षापासून गाईचा धंदा चालू आहे. मी पूर्वी ड्रायव्हिंग करत होतो, आताही मोलमजुरी करतो, परंतु थोडं शेती कमी असल्यामुळे गाई धंद्याकडे थोडा वळालो. सध्या माझ्या गोठ्यामध्ये 6 गाई आहेत, त्यातल्या 2 नवीन वेलेल्या आहेत, बाकी आटलेल्या आहेत, कमी झालेले आहे दूध. 3 कालवड आहेत, एक कालवड 10 महिन्याची आहे, एक 5 महिन्याची आहे, एक 1.5 महिन्याची आहे. आणि दूध कलेक्शन माझं सध्या 60 ते 62 लिटर जातं. आमच्या इथेच दारावरती गाडी येते, इथले लोकल दूध गोळा करणारे आहेत ते असतात. 2 वर्षापूर्वी जेव्हा माझा सुरुवातीला माझी जी गाई होती ती 1 नंबरची वेलेली. पूर्वी मला गाई धंद्यातलं दुधाचं काहीच नॉलेज नव्हतं, फक्त कारोडी घेतल्या होत्या, पाळायच्या आणि विकायच्या हे डोक्यात होतं. परंतु दूध धंदा चालू केला, त्या गाईला खूप वेळा मस्टडी झाली. नंतर मग त्या आपलं जे वेट झोनचं कार्यालय आहे, ऑफिस आहे, दुकान आहे, तिथे गेलो तर त्या ठिकाणी जी मस्टडीची होण्यासाठी जी न्यूट्रीमस्ट पावडर आहे ती भेटली. त्यानंतर गागरे साहेब जे आहेत आपले प्रतिनिधी, ते या ठिकाणी आले, त्यांचे मार्गदर्शन भेटलं, ते मस्टडीचा विषय संपला. तेव्हापासून मी वेट्रिनाचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली. वेट्रिनाचं छोटी जी कालवड आहे तिला माझं बोविग्रो चालू आहे, 2 नंबरची कालवड आहे तिला बेस्ट काल्फ चालू आहे आणि जी 10 महिन्याची कालवड आहे तिला हिप ग्रो चालू आहे. मला तरी चांगला वाटतो. आमच्या वाडीत जो बाकीचे गायवाले आहेत त्यांच्या कालवडी आणि माझ्या कालवडीत खूप फरक पडलेला आहे. एक वयाचं एक आहे, एका दिवशी झालेले आहेत काही, परंतु माझी कालवड लोकं पाहायला पण येतात, म्हणजे त्यांना आवडतं, कालवड बनवलेली आहे. थोडा खर्च होतो, खर्च तर प्रत्येक गोष्टीतच होतो, तसं काय बिनखर्चाचं काही होणार नाही, पण चांगल्या झाल्यात कालवडी माझ्या, तिन्ही पण कालवडी चांगल्या आहेत. त्यांचं वेट, बॉडीचे जे स्ट्रक्चर आहे, आता काशीच्या ग्रंथी, काशीची जे मोठी कालवड आहे तिच्या कास पण दिसायला लागलेली आहे. बारकी कालवड आहे ती 2 नंबरची, ती पण चांगली आहे. ती माझी 10 महिन्याची कालवड आहे, ती आत्तापर्यंत 2 वेळा फिटवर येऊन गेलेली. तर कालवड जी चालू केली ती बोविग्रोनीच चालू केली, पण बाकी जे वाडीतील आमचे बाकी मित्र आहेत ते न वापरता जे त्यांच्या कालवडी आहेत त्याच्यात आणि आमच्या कालवडीत खूप फरक आहे. कारण माझ्याकडे कालवडी पूर्वी नव्हत्याच, ज्या होत्या त्या आयत्या घेतलेल्या होत्या, मी घरी तयार केलेल्या नव्हत्या. वजन वाढतं आहे, तिची उंची वाढलेली आहे, तिची लांबी वाढलेली आहे आणि जी चकाकी आहे, जी चमक आहे ती खूप मोठ्या प्रमाणात फरक दिसतो बाकीच्या कारवडींपेक्षा माझ्या कारवडीत. बेस्ट काप आता 1 नंबरची तर बंद झालेलं आहे, 2 नंबरची जी आहे तिला चालू आहे, ती पण आता तुम्हाला पाहायला मिळेल, तिथे समोरच आहे, ती पण चांगली आहे. दुसऱ्या एकाच कारवडीला बेस्ट काप चालू आहे, आता मोठीला नाही आहे. तर बेस्ट कापमध्ये कारवडीची जी वाढ आहे ती चांगल्या प्रमाणात होते. म्हणजे प्रोडक्ट चांगलेच आहेत सगळे जे काय आहे ते, फक्त आपण सिस्टमॅटिकली केलं तर चांगलं होतं आहे असं दिसतंय आम्हाला. ती जी आहे आता बेस्ट काल्फ वापरल्यानंतर तिची जे काशीच्या ज्या ग्रंथी वाटतात ती कास आत्ताच दिसायला लागलेली आहे. म्हणजे ज्या बाकीच्या कालवडी ज्या आहेत आमच्या मित्रांच्या ते दिसत नाही आहेत. तर हिचं वजन तर वाढलेलं आहे आणि कास पण आता दिसू राहिलेली आहे. आता ही पण चालू आहे तिला, दुसरी पिशवी चालू आहे माझी, पहिली संपलेली आहे. आता ते कालवड 10 महिन्याची झालेली आहे, आत्तापर्यंत 2 वेळा ती हिटवर आलेली. आता ते गागरे साहेबांनी सांगितले 13 महिन्याची झाल्याशिवाय भरायची नाही आहे, अजून एकदा हिटवर येऊन द्यायची. आणि जी माहिती भेटली दुकानावरून क्लोजअप वापरल्यानंतर जे गाईचा प्रॉब्लेम येतो वेण्याच्यासाठी वगैरे त्यासाठी वापरून पाहिलं तर काही अडचण नाही आली. जार वगैरे पडतो वेळेवर, परत गाभण पण राहते आणि दुधाला अडचण येत नाही, त्याच्यामुळं आजारी पडत नाही गाई. महत्त्वाचं म्हणजे क्लोजअप वापरला ना मी त्यावेळेस पूर्वी जे वापरत नव्हतं, माहीत नव्हतं तोपर्यंत वापरलेलं नव्हतं. नंतर गाईच्या जे कास आहे त्याची वाढ झालेली आहे, दुधात वाढ होते, 2-3 लिटर तरी फरक पडतो. लॅक्टेशनमुळं गाईचे जे आहे आमची ती जी 1 नंबरची गाय आहे ना ती 22-23 लिटर दूध देते. तर ते मध्ये थोडं कमी केलं होतं मी, म्हणलं काय होतं पाहू, तर तिचं दूध गळायला लागलं लगेच, परत चालू केलं, वाढवलं ते, तर परत नॉर्मल झाली. म्हणजे ते लॅक्टेशनमुळं जे बाकीच्या ज्या अडचणी आहेत त्या काही होत नाहीत. सर्वच गायांना मी लॅक्टेशन देतो आता. लॅक्टेशन वापरल्यामुळं माझ्या गायींच्या जे दूध पहिल्याला कमी होऊ द्यायच्या ते आता जास्त दिवस देत आहेत, सारखं राहत आहे दूध, अडचण नाही आहे दुधाची काही. सरासरी 3-4 लिटर फरक पडतो आहे. नाही, कंपनीचे जे प्रोडक्शन आहे ते चांगल्या प्रकारचे आहेत, सर्वांनी वापरलं तरी अडचण नाही. ज्यांनी त्यांनी एकदा ट्राय करून पाहावा, लांबून तर काही वाटत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही वापरताल त्याच वेळेस फरक दिसेल. ते सर्वांनी वापरलं तरी अडचण नाही अशी माझी विनंती.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते.
गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.